तर हाय हॅलो, कशात आहे? होप छानच असाल. तर बघा, व्हिडिओची छान अशी सुरुवात जी केलेली आहे तर ते बाल्कनीमधून. तर आज जे आहे तर ते झाडांना खूप सारे फुल आले होते, तर म्हटलं तुमच्यासोबत जे आहे तर ते शेअर करावा. तर ही आहे पांढरी जास्वंद आणि इथे आहे तर तो बटन गुलाब. तर हा गुलाब खूप दिवसांपासून मला हवा होता आणि याला एकदा फुल आले तर खूप सारे फुलं येतात आणि ते खूप दिवस टिकतात. त्याच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्यासुद्धा अजिबात गळत नाही. तर बघा, गुलाबाला जर फुलं येऊन गेली तर त्या गुलाबाची छान अशी छाटणी करायची आहे. जर त्या गुलाबाची वेळेवर छाटणी केली आणि खत पाणी वगैरे त्याला जर रोजचा असेल तर त्याला खूप सारे फुलं येतात. तर इथे आहे मनी प्लांट. तर हा मनी प्लांट घरात ठेवायचा आहे, पण नॉर्मली माऊ बारीक आहे आणि ती त्याची पानं तोडते किंवा त्या कुंडीतली माती खाते यासाठी. आणि इथं तुम्ही गोखरण जे आहे तर ते बघू शकता. खूप दिवस तिला फुलं आले नव्हते, पण नॉर्मली आज खूपच तिला फुलं आलेले आहेत. तर बघा, आपण एखाद्या गोष्टीवरती आपला वेळ खर्च करतो किंवा आपल्या छंदांसाठी आपला छंद जे आहे आपण ते जपतो, तर त्यांना अशा पद्धतीने बहर आला तर खूप छान मनाला प्रसन्नता वाटते. आणि हे बघा, हे आहे कोरफडाचं फूल म्हणूयात, काय हरकत नाही आहे, कारण ते कोरफडालाच आलेलं आहे. तर हे कोरफड जे आहे तर ते खूप जुनं आहे, तीन चार वर्षाचं, कारण त्याच कुंडीत आहे म्हणून ते वाढत नाही आहे. तर त्यालासुद्धा आलेलं आहे. आणि हे कोणतं झाड आहे हे मला माहीत नाही, पण याला फुलं खूप छान येतात. त्याला जर फुलं आले तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी आणलं होतं तेव्हा त्याला फूट वगैरे काहीच नव्हती, पण आता बऱ्यापैकी आणि छान अशी जी आहे तर त्याला फूट आलेली आहे आणि झालेली आहे. तर बघा, या हे जे कोरफडाचे फूल आहेत तर ते अगोदर उभे असतात आणि फुलले का मग असे उलटे खालच्या बाजूने होतात ते. तर हे सगळं दुपारचं उरकल्यानंतर आज होता सोमवार आणि आम्हाला जायचं होतं मंदिरात. तर बघा, आमच्या सोसायटीतल्या ज्या बायका होत्या दोघी तिघीजणी, तर आम्ही आमच्या इथं ते शंभू महादेवांचं मंदिर आहे, तर तिथे गे त्या मंदिरात गेलो होतो, महादेवाच्या मंदिरात. तर खूप सारी गर्दी होती, कारण आज श्रावण महिन्यातला जो शेवटचा सोमवार आहे तर तो होता, असं म्हणायला देखील गर्दी असं म्हणायला देखील काही हरकत नाही आहे. आणि पायऱ्या पण खूप साऱ्या होत्या. तर हा जो आहे तर तो हा आहे बाजूचा वेव्ज. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला हे जे मंदिर आहे तर ते कसं वाटलं. तर बघा, खूप छान आणि मोठं आणि भव्य मंदिर आहे. तर बघा, नॉर्मली मंदिराच्या आतमधला जो वेव्ज आहे तर तो मी शूट केलेला नाही आहे, कारण इथे शूटिंगला परवानगी नाही आहे यासाठी. तर इथे बघा, इथे जे आहे तर ती दर्शनाची रांग चालू झाली होती आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही साईडला इथे छान असं मोठं गार्डन आहे तर ते गार्डनमध्ये बसलो होतो. आणि हा जो वेव्ज आहे तर त्या मंदिराच्या मागे ते सगळा व्यवस्थित केलेला आहे, म्हणजेच की पिंड वगैरे आणि ते शंकर पार्वती गणपती सगळं ते आहे. तर ते तिथं बघण्यासाठी खूप छान आहे. आणि संध्याकाळचे जे आहे तर तिथे कारंजे वगैरे चालू असतात. तर इथे बघा बऱ्याचशा जणांचं आहे तर ते फोटोशूट वगैरे चाललं होतं. तर मंदिर हे जे आहे तर ते असं डोंगरावरती आहे, तर त्यामुळे बाजूचा जो वेव्ज आहे तर तो बघायला तर खूप छान वाटतो आणि इथं आलं तर खूप मन जे आहे तर ते प्रसन्न आणि शांत वाटतं. तर नॉर्मली आज पाऊससुद्धा नव्हता, तर त्यामुळे म्हटलं जाऊन यावा. तर इथे बघा ही माऊ कुठे गेली तरी ती काही शांत बसत नाही. तर तिचे जे नाही ते उद्योग आहेत तर ते चालूच असतात कंटिन्यू, ती घरात असो किंवा बाहेर. सो इथे सुद्धा एका जागेवर बसत नव्हती, तिला जे आहे तर ते सारखं फेऱ्या मारायचं असतं. सो आता तिथून उठून आम्ही इकडे आलो होतो, तर म्हटलं याचा जो थोडासा वेव्ज आहे किंवा कसं लुक आहे किंवा कशा पद्धतीने केलेलं आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करा. तर बघा हे जे आहे तर ते खाली आहेत कारंजे, तर ते संध्याकाळी चालू करतात. पण नॉर्मली काय होतं, आता श्रावण चालू आहे आणि संध्याकाळी खूप सारी गर्दी होती आणि लहान मुलांना घेऊन यायचं म्हटलं की दर्शनाला किंवा बारीला लागायला खूप वेळ जातो. तर त्यासाठी जे आहे तर ते आम्ही दुपारी चालू होतो दोन वाजता. तर दोन वाजता येऊनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तरी तुम्ही बघू शकता किती छान जो वेव्ज आहे तर तो त्यांनी केलेला आहे. तर फायनली सगळं झाल्यानंतर बॅक टू आम्ही निघालो होतो home. तर इथे बघा साईडने रस्त्याचे कामं वगैरे चालू आहेत त्यामुळे, आणि रिक्षात बसलो होतो, खूप सारी गर्दी. तर तिकडून आल्यानंतर मी केला होता चहा, कारण कौस्तुभ पण तेव्हा शाळेतून येतो. आणि चहा वगैरे झाल्यानंतर इथे माझी चालू झाली होती ती तयारी. तर kitchen ओट्यावरती जो आहे तर तो सगळा पसारा तसाच होता. आता तर आज करायची होती veg biryani. तर बघा व्हिडिओ मध्ये मला ती शूट करायला जमलेली नाही आहे, कारण माऊ वगैरे पण रडत होती आणि कौस्तुभला पटकन भूक लागली होती. तर तिची रेसिपी सगळं वगैरे करताना माझ्या काय लक्षातच राहील किंवा शूट करायला मला जमलं नाही आहे. आणि फायनली आता ग्रेव्ही वगैरे झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे पनीर आणि राईस जो आहे तर तो अगोदरच मी बॉईल करून घेतलेला होता. तर त्याच्यावरती आपण आता हे मिक्स केल्यानंतर फक्त वरती राईस टाकून घेणार आहोत आणि त्याला थोडा वेळ आपण वाफवून देणार आहोत, म्हणजेच की दम द्यायला ठेवणार आहोत. तर veg biryani जी आहे तर ती मी आज केली होती, कारण खूप दिवस झाले केली नव्हती आणि त्याच्यावर म्हटलं की करावा जरा वेगळं काहीतरी. सो अशा पद्धतीने जी आहे तर ती मी केलेली होती. तर आजचा व्लॉग जो आहे तर तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा हे जे रोजचे व्लॉग व्लॉग्स आहेत, रेसिपी किंवा मग ट्रॅव्हलिंग किंवा मग क्लिनिंग, यासाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हालासुद्धा ज्या नवीन गोष्टी किंवा तुमच्याकडे जर अजून वेगळ्या काही कल्पना असतील तर त्या कमेंट्समध्ये सांगून नक्की सांगत जा की त्यासुद्धा मी त्या पद्धतीने किंवा तशा ट्राय नक्की करून बघत जाईन.
सो आता जी बिर्याणी आहे तर ती बऱ्यापैकी आता माझी झाली होती आणि आता फक्त तिला थोडा वेळ जे आहे तर ते वाफवून घ्यायचं होतं. सो याची रेसिपी मी नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर बघा, kitchen ओट्यावरती किंवा भाजी चपाती जर झाली तर तुमचा जो kitchen ओटा आहे तर कचरा वगैरे लगेच उचलून घेत जा किंवा क्लिनिंग जे आहे तर ती लगेच करत जा की जेणेकरून त्याच्यासाठी जास्त वेळ द्यावा लागत नाही आणि माणूससुद्धा दमून जात नाही. कारण असंच जर आपण बसलो तर एकदा क्लिनिंगला गेलो तर सगळा kitchen ओटा जो आहे भरलेला बघून तर माणूस दमलेला नसला तरी ज दमून जातो. सो फायनली आपली तयार झालेली आहे ती veg biryani. या जेवायला.